हाय, हॅलो, नमस्कार. तर कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करतच असणार आहात. तर आपण पाहतोय आता 3 तारखेपासून नवरात्र उत्सव सुरू होतो आहे. शारदीय नवरात्र उत्सव आहे. तर या नवरात्र उत्सवामध्ये आपल्याला आपल्या देवीकडून, आपल्या कुलदेवीकडून, आपल्या माता भगवतीकडून, आपल्या तुळजापूरच्या भवानीकडून, कोल्हापूरच्या अंबाबाईकडून आणि सप्तशृंगी आईकडून तसेच आपल्याला ब्लेसिंग्स खूप मिळणार आहेत. तर ते ब्लेसिंग कोणते आहे, गायडन्स कोणते आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. मी काही मेसेजेस घेणार आहे, तसेच टॅरोट कार्डनुसार सुद्धा काही गायडन्स तुमच्यासाठी असणार आहे. सो तुम्हाला रीडिंग रेझोनेट झाली तर नक्की क्लेम करा. जिथपर्यंत रीडिंग रेझोनेट होईल तिथपर्यंत तुम्ही घ्या. तर आपल्याला जे गायडन्स मिळाले आहे त्याच्याच आणखीन आपण टॅरोटनुसार आणखीन काही गायडन्स मिळते का ते पाहूया. माझ्या कलेक्टिव्हचे माझे व्हिडिओ बघतात त्यांना नवरात्रीमध्ये काय गायडन्स आहे? Spiritual guide, tell me. Spiritual guide, angels, मा काली, मा भगवती, मा लक्ष्मी, काय गायडन्स आहे? काय गायडन्स आहे? स्पिरिट गाईड्स, एंजल्स, काय गायडन्स? तर आपण पाहतोय आपले जे कलेक्टिव्स आहेत त्यांच्या जीवनामध्ये नक्कीच कुठेतरी मनी प्रॉब्लेम दिसून येतो. आणि आपण पाहतोय की खूप सारे जण काहीतरी कुठल्या तरी विचारामध्ये आहेत, जो की विचार त्यांचं पूर्ण आयुष्य व्यापून टाकलेलं आहे त्या विचाराने, आणि ते आता जवळपास मरणासन्न अवस्थेमध्ये आहेत की त्यांना असं वाटतंय की हे जग सोडून कुठंतरी निघून जावं, हे जे सध्या चाललेलं आहे भौतिक जीवन ते सोडून कुठंतरी निघून जावं, घर सोडून कुठंतरी निघून जावं, अशी लोकांची एनर्जी ह्याच्यामधून दिसून येते. कुठेतरी इथे एक स्त्री आपल्याला दिसून येते जी खूप विचारपूर्वक निर्णय घेणारी आहे. आपल्या जीवनामध्ये कुठल्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं, कुणाला किती जवळ करायचं, कुणाला किती दूर करायचं, अशी स्त्री आपल्याला इथे दिसून येते.
परंतु तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही, कारण मॅजिशियनची एनर्जी आलेली आहे. मॅजिशियनची एनर्जी आपल्याला हेच दाखवते की तुमच्या जीवनामधील गोष्टी जादुमयरित्या बदलणार आहे, काहीतरी चमत्कारिक तुमच्या जीवनामध्ये होणार आहे आणि तो चमत्कार तुम्हाला नक्कीच परमेश्वरच देऊ शकतो, दुसरं कोणीही देऊ शकणार नाही. तो जे गोष्टी तुमच्या जीवनामध्ये आहेत, ज्या गोष्टी तुमच्यासाठी आहेत त्या तुम्हाला मिळणार आहेत, परंतु त्यासाठी वेट करण्याची तुम्हाला आता गरज आहे आणि काहीतरी चमत्कारिकच तुमच्या जीवनामध्ये होणार आहे हेच आपण मॅजिशियनच्या कार्डमधून दाखवून देतो. तसेच आपल्याला कार्य करण्याचीही गरज आहे. ज्याप्रमाणे आपण सगळं करून परमेश्वराप्रती आपण समर्पण केलं पाहिजे, प्रत्येक गोष्ट स्वतःवरती न घेता. हे विश्व चालवणारा परमेश्वर आहे, ब्रह्मांड चालवणारा परमेश्वर आहे. आपण कोण आहोत? ब्रह्मांडातील एक कण सुद्धा नाही आहोत आपण, हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे मॅजिशियनची एनर्जी तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सेलिब्रेशन घेऊन येणार आहे. सो सेलिब्रेशन येतंय, त्यामुळे विचार करण्याची जास्त काही आवश्यकता नाहीये, खूप निगेटिव्ह थिंकिंग करण्याची काही आवश्यकता. मी ज्यावेळेस कार्ड शफल करते त्यावेळेस मला कलेक्टिव्हची एनर्जी अशीच येते की बहुतेक लोक खूप निगेटिव्ह विचार करतात आणि त्या निगेटिव्ह विचारामुळे त्यांच्या जीवनामध्ये ज्या गोष्टी होणाऱ्या असतात त्या गोष्टी होत नाहीत आणि मग काय होतं, त्यांना वाटतं की माझ्या जीवनात काहीच चांगलं होत नाही तर मी काय करायला पाहिजे. काहींची एनर्जी अशी असते कारण माझ्याकडे पैशाचा फ्लो नाही आहे, मी काय करायला पाहिजे आयुष्यात. काहींच्या जीवनामध्ये अशी एनर्जी येते की त्यांची सक्सेसफुल नाही येत ते, म्हणजे बहुतेक एनर्जी माझ्या सबस्क्रायबरची किंवा जे कलेक्टिव्ह माझे व्हिडिओ पाहतात त्यांची हीच येते. आणि त्यानंतर एक एनर्जी आपल्याला कळून येते की तुम्ही कसेही जरी असला, तुमची परिस्थिती सध्या कशीही जरी असली तरी ती परिस्थिती चेंज होणार आहे. तुमच्या जीवनामधील तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला ओसंडून मिळणार आहे. तुमचं प्रेम असो, तुमची भक्ती मार्ग असो, तुमच्या व्यवसायातील तुमचं जे लोन असो ते सुद्धा दूर होणार आहे. तुम्हाला पैशाचा फ्लो वाढणार आहे. आध्यात्मिकरित्या वैवाहिक दृष्टीमध्ये तुम्ही नक्कीच सक्सेस होणार आहात, कारण की तुमच्या जीवनामध्ये फ्लो दिसून येतोय, परमेश्वराचा तुम्हाला हात दिसून येतोय, परमेश्वराची मर्जी तुमच्यावरती आहे, चमत्कार तुमच्या जीवनामध्ये घडणार आहे. तर तुम्ही टेन्शन कशासाठी घेताय हे मला कळत नाही. परंतु दिसून येतं आपल्याला की काही जे आहे ते स्वतःच्याच विचारांमधून बाहेर पडत नाहीत. त्यांना असं वाटतं की आता काय करावं आम्ही, पुढं काय आमचं होणार की का नाही, आम्ही आहे त्या ठिकाणी चांगले आहोत का, की इथून बाहेर पडायला पाहिजे, काहीतरी नवी सुरुवात करायला पाहिजे. तर असं तुम्ही विचार करताय आणि एकाच जागेवर थांबून बसताय. परंतु तुम्हाला आता कुठेतरी तुमची जी स्वतःचीच वृत्ती तुम्ही बांधून घेतलेली आहे, स्वतःच्याच मनाने जे तुम्हाला बंधनं घातलेले आहे ते बंधनं तोडायची तुम्हाला गरज आहे. कारण की तुम्हाला जाण्यासाठी रस्ता आहे, तुम्ही पाहताय तुम्हाला जाण्यासाठी रस्ता आहे, तो रस्ता तुम्हाला तुमच्या त्या दूर भव्य दिव्य घराकडे, महालाकडे, तुमच्या प्रॉस्पेरिटीकडे घेऊन जाणार आहे. सो तुम्हाला तुमच्या बंधनातून, तुमच्या आत्मिक बंधनातून तुम्ही जे स्वतःला घालून घेतलेत, निगेटिव्ह रित्या जे तुम्ही वागताय त्याच्यातून बाहेर पडण्याची गरज आहे.
प्रत्येकाच्या जीवनामध्ये लव असतं, प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी त्रास असतो. त्याच्यामध्ये आपण पाहतोय ते त्रास आपल्याला आपल्या ज्या पूर्तता करायच्या आहेत त्याच्यापर्यंत जाऊ देत नाही. कुठेतरी आपल्याला आपलेच लोक त्रास देत असतात, धोका देत असतात, आपल्या जीवनामध्ये अंधार पसरवण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु ह्याच्यातून आपल्यालाच बाहेर पडायचं आहे. असं स्वतःला बांधून घेऊन जमणार नाही, तर आपल्यालाच ह्या सगळ्यातून बाहेर पडायचं आहे. आपल्याला मा कालीने आशीर्वाद दिलेला आहे की आपल्याला फिअरलेस व्हायचं आहे. आपल्या जीवनामध्ये आपल्याला फिअरलेस व्हायचं आहे, घाबरायचं नाही आहे कशाला, कारण की ती स्ट्रेंथ आपल्याला आपलं अध्यात्म देणार आहे, आपल्याला एक नवी दिशा देणार आहे. जीवनामध्ये काय करायचं हे आपल्याला ही स्ट्रेंथ आपल्याला ह्या नवरात्रीमध्ये नक्कीच आपल्याला मा काली देणार आहे. सो घाबरण्याचं काही कारण नाही. आपलेच लोक, आपलेच जवळचे लोक, आपलेच जे ओळखीचे आहे तेच आपला विश्वासघात नेहमी करत असतात, आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु ह्याच्यातून आपल्यालाच बाहेर पडायचे आहे. ती स्ट्रेंथ तुम्हाला मा काली देणार आहे. तर आपण पाहतोय बऱ्याच लोकांच्या जीवनामध्ये म्युच्युअल फिलिंग्स आहेत, एकमेकांच्या बद्दल प्रेम आहे, एकमेकांच्या बद्दल काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात, भावनिक एकमेकांशी आहेत, ते इमोशनली अटॅच आहेत. बऱ्याच लोकांचा आपल्याला कलेक्टिव्हची एनर्जी अशी जाणवते की बऱ्याच लोकांच्या भावना ज्या आहेत कुणातरीबद्दल खूप चांगल्या आहेत, पॉझिटिव्ह आहेत आणि त्या भावनांवरती कदाचित कुणाची विल नजर असू शकते, परंतु तरीही भावना म्युच्युअल आहेत हे तुम्ही समजून घ्या. एकमेकांबद्दल जे प्रेम वाटते तुम्हाला ते नक्कीच तुमच्या जीवनामध्ये येणार आहे आणि त्यासाठी तुम्ही तत्पर राहायला पाहिजे. कुठेतरी क्वीन ऑफ सॉर्टची एनर्जी दिसून येते, म्हणजे कुठली तरी एक स्त्री आहे जी खूप रागीट आहे आणि ती रागीट स्त्री आपल्या जीवनासाठी लढायला सुद्धा तयार आहे आणि स्टँड घ्यायला तयार आहे. ती दूरदृष्टीने पाहणारी स्त्री आहे. आपल्या इथे दोन स्त्रिया आपल्याला दिसल्या, बहुतेक लेडीजची एनर्जी खूप जास्त आहे. Queen of wands and queen of swords, म्हणजे ह्या ज्या स्त्रिया आहेत त्या जीवनामध्ये कुठेतरी थकलेल्या आहेत, लढून लढून आपल्या जीवनाशी त्यांना आता बाहेर कसं पडावं हे कळत नाही. बहुतेक महिलांची ही एनर्जी जाणवते. तर त्यांनी आता हातामध्ये स्वॉर्ड घेतलेले आहे, म्हणजेच त्या लढण्यासाठी तयार झालेल्या आहेत. त्यांच्या जीवनातील जे त्यांना बांधून ठेवलेलं आहे ते आता दूर होणार आहे. जे त्यांना त्यांच्याच लोकांनी त्रास दिलेला आहे, प्रॉब्लेम्समध्ये टाकलेले आहे, ते आता ते दूर करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. त्यांच्या जीवनामध्ये त्या दूरदृष्टीने वागत आहेत आणि त्यांच्या जीवनामध्ये त्या नक्कीच नवीन पाऊल घेणार आहे. ही एनर्जी आपल्याला इथे पिक होतीये. नक्कीच त्यांच्यामध्ये एक भावनिक आधार ते शोधत आहेत. एक भावनात्मकरित्या त्या वीक आहेत, परंतु त्या कुठेतरी स्ट्रेंथ निर्माण करणार आहेत स्वतःमध्ये. त्यांच्यामध्ये आता हळूहळू स्ट्रेंथ निर्माण होतीये, त्यांच्यामध्ये भावनात्मक आधार त्यांना मिळतोय, कुठून तरी त्यांना सोर्स मिळतोय की ते आता स्टेबल होणार आहेत त्यांच्या जीवनामध्ये. त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी आपण पाहतोय मॅजिक होणार आहे. महिलांच्या असो पुरुषांच्या असो कुणाचीही एनर्जी असू शकते, तर मॅजिक होणार आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये सेलिब्रेशन आपल्याला नक्कीच दिसून येतंय.
तर पैशाचाही ते विचार करत आहेत की आता पैसे कसे उभे करायचे, पैशांच्या बाबतीत आता काय निर्णय घ्यायचा, पैशांच्या बाबतीत कसं पुढं पाऊल टाकायचं. तर ह्या बाबतीत सुद्धा त्या ज्या महिला आहेत ज्या आपल्याला दिसून आलेल्या आहेत त्या निर्णय घेताना दिसतात. तर ही जी एनर्जी आहे ती खरंच माझ्या कलेक्टिव्हकडून मला पीक झालेली आहे. परंतु भविष्यात पैसा भरपूर येणार आहे, तरी तो पैसा जरी आला तरी आपल्याला आपलं जे जीवनाचं ध्येय आहे, जे लोकांची आपल्याला मदत करायची आहे, लोकांसाठी आपलं जीवन आपल्याला व्यापून टाकायचं आहे, लोकांसाठी आपल्याला काहीतरी गोरगरिबांसाठी जे दीनदुबळे आहेत, प्राणी मात्र आहेत, तसे निसर्ग आहे, गरीब लोक आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला आपले जे संपत्तीचे दरवाजे आहेत ते उघडे करायचे आहेत. आपल्याला जेव्हा आपल्याकडे इनफ येईल सगळं काही, काही स्त्रिया खूप कदाचित काही स्त्रियांकडे पैसा भरपूर असूही शकतो, तर त्यांना आता चॅरिटी करण्याची आपल्या जीवनामध्ये गरज आहे. ज्यांच्याकडे पैसा नाहीये त्यांच्याकडे नक्कीच मॅजिशियनची एनर्जी त्यांच्याकडे पैसा घेऊन येणार आहे. फक्त गरज आहे ते विचारपूर्वक पाऊल टाकण्याची, भविष्याकडे व्यवस्थितपणे लक्ष देण्याची, विचारपूर्वक पाऊल टाकण्याची. कारण की आपल्याला शेवटी दिसून येते आपल्याला टू ऑफ वॉन्ड्सची एनर्जी आहे. तर हा जो पुरुष आहे तो भविष्याकडे दूरदृष्टीने पाहणारा पुरुष आहे. त्याच्या हातामध्ये जे आपल्याला दिसतंय जे एक एखादं ब्रह्मांड जे आहे ते ब्रह्मांड आपण पाहू शकतो. आणि ह्या ब्रह्मांडाची जी एनर्जी असते ती शून्याची एनर्जी असते. शून्यातूनच सगळं काही सुरू होतो, शून्यातूनच हे ब्रह्मांड निर्माण होतं आपण पाहतोय. जसं की आपल्याला ह्या चित्रामध्ये दिसतंय की जे गोल आहे तो एक शून्य आहे. आपण अगणित गोष्टी ह्या शून्याकडून मागू शकतो. शून्य म्हणजे काय तर ब्रह्मांड. ब्रह्मांड आपल्याला त्या गोष्टी देऊ शकतो ज्या गोष्टींची आपण कल्पनाही करू शकत नाही, परंतु ब्रह्मांडासाठी ती गोष्ट एकदम क्षुल्लक आहे. तर आपल्याला मा काली आपल्या ह्या नवरात्रीच्या दिवसामध्ये हेच ब्लेसिंग देते की तुम्ही मागा, माझ्याकडून मागा, तुम्हाला काय पाहिजे ते मागा, फिअरलेस व्हा, घाबरू नका, ग्रॅटिट्यूड शो करा. तुम्ही आपल्या भगवती मातेसमोर, देवासमोर समर्पित व्हा. जे काही तुम्हाला तुमच्या आयुष्यात मिळालेलं आहे त्या बाबतीत आभार व्यक्त करा. तुमच्या जीवनामध्ये संकट असतील, त्रास असतील तर तेच तुम्हाला आता अध्यात्माच्या मार्गावर घेऊन आलेले आहेत, म्हणजे तुमची आध्यात्मिक प्रगती होत आहे. तर ही प्रगती काही कमी नाही. पैसा तर माणूस कुठूनही मिळू शकतो, परंतु जी मनाची शांतता आहे ती फक्त अध्यात्मातूनच मिळते. आपण पाहतो मोठे मोठे जे लोक असतात त्यांना सुद्धा कधी कधी <coughs> झोप नाही येत रात्रीची, त्यांना टेन्शननी एवढं त्रास असतो त्यांना की त्यांना दिवसभर काय करावं काय नाही हे समजत नाही. त्यांच्याकडे कामही नसतं, त्यांना झोपही नसते, परंतु पैसा भरपूर असतो. पण त्या पैशाचा काय उपयोग जर आपल्या मनाला शांतता नसेल तर ही शांतता आपल्याला अध्यात्म घेऊन येतो. सो तुम्हाला जे परमेश्वराने दुःख दिले आहे त्याबद्दल तुम्ही दुःख व्यक्त करू नका, तर ते तुमच्यासाठी ब्लेसिंग्स आहेत असं समजा. ह्या नवरात्रीमध्ये, शारदीय नवरात्र उत्सवामध्ये नक्कीच तुम्हाला ब्लेसिंग्स मिळणार आहे. कोल्हापूरच्या आईकडून ब्लेसिंग्स मिळणार आहेत, तुळजापूरच्या भवानीकडून मिळणार आहे, तसेच माहूरच्या रेणुकाकडून मिळणार आहे, तसेच आपल्याला सप्तशृंगी आईकडून सुद्धा काही ब्लेसिंग्स मिळणार आहे. सो हे ब्लेसिंगसाठी स्वीकारा. दानवांची शक्ती वाढणार आहे 9 दिवसामध्ये. आपण पाहतोय दानवही खूप जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह होणार आहेत, कारण की आता ह्या दानवांचा संहार करायलाच 9 दिवस आपली भगवती माता आता तलवार उपसलेली आहे. तिने आपण पाहिलं जशा ह्या स्त्रीने तलवार उपसलेली आहे तसंच आपल्या आईने सुद्धा तलवार उपसलेली आहे. सो ह्या 9 दिवसामध्ये आईची खूप सेवा करा, खूप मनापासून भक्ती करा, अध्यात्माशी जोडून राहा आणि कधीही तुम्हाला जीवनात कमी पडणार नाही अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. सो तुम्हाला रीडिंग आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तुमच्या कुलदेवतेच्या नावाने कमेंट करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सगळीकडे पसरवा, तर शेअर करा, म्हणजे सगळ्यांना सुद्धा ज्यांना गरज असेल त्यांना याचं नॉलेज, यांना याचं महत्त्व नक्की मिळेल. सो तर व्हिडिओला क्लेम करा, कुलदेवतेच्या नावाने कमेंट करा, जय मा काली, जय मा दुर्गा, तुमची कुठली असेल कुलदेवी, तुळजापूरची आई भवानी कुठली असेल त्या देवीच्या नावाने तुम्ही कमेंट करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. सो सर्वजणांचे कमेंट मी वाचते, सो कमेंट पाठवत जा, मला आवडतात खूप. Thank you for blessings and thank you for watching my videos and comments. So bye, thank you. आणि नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सो आनंदी राहा. तुम्हाला ब्युटीचा पण संदेश मिळालेला आहे, कारण की तुमच्या जीवनामध्ये आध्यात्मिक तेज वाढणार आहे, तुम्हाला तोही संदेश मिळाला आहे. तो सो त्याच्यावर फॉलो करा आणि तुमचे जे काय तुमच्या जीवनामध्ये प्रॉब्लेम्स असतील त्यांना विसरा आणि नवीन ऊर्जेने कार्य करा. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये चमत्कार होणार आहे आणि ते चमत्कार फक्त ब्रह्मांडच करू शकतं. आणि ब्रह्मांडाची रीडिंग रेझोनेट झाली तर क्लेम करा, कुलदेवतेच्या नावाने कमेंट करा, टाईप करा तुमच्या कुलदेवतेचं नाव आणि व्हिडिओला नक्की पूर्ण पहा. तुम्हाला ज्या गोष्टी मिळणार नाहीत कदाचित त्याही तुमच्यासाठी होण्यासाठी त्या तयार होतील, तुमच्यासाठी भविष्यात त्या गोष्टी नक्कीच.